आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या ज्ञानमंदिर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय शिवराय.
छत्रपती शिवराय अनंतात विलीन झाले, तीनशे एकोणनव्वद वर्ष उलटून गेली, पण आजही शिवराय म्हटलं आम्ही नतमस्तक झाल्याशिवाय राहत नाही. मग माझ्या राजानं नेमकं केलं काय? माझ्या राजानं असं काय उभं केलं की साक्षात स्वर्गातील देवतांना सुद्धा माझ्या राजांना भेटायला आल्यानंतर खऱ्या अर्थानं डोळ्यातून पाणी यावं. अरे काय तो इतिहास, काय ती शौर्यगाथा. पण इतिहासाच्या पानापानामध्ये माझ्या महाराजाचं चरित्र सांगायचं म्हटलं तर कधी वर्तमानात राहून चालत नाही. त्यासाठी निघावं लागतं भूतकाळाच्या खोल गर्भामध्ये, मग शोधावी लागते अशीच एखादी ठाण्यामधली अंधकारमय रात्र, आणि त्याच रात्रीच्या पर्वकाळामध्ये निघावं लागतं पुढे एकदा त्या काळोखी अंधाराकडे. आणि मग दिसतो तो चकाकणारा चंद्र, त्या चंद्राच्या पलीकडे जाऊन पाहिलं तो शीतलतेचा गंध, त्या गंधाच्या पलीकडे जाऊन पाहिलं दिसला तो मिनमिनणारा दिवा, त्या दिव्याच्या पलीकडे जाऊन पाहिल्यानंतर कळलं ते चिरंतन सत्य त्या संतांच्या पाठीमागे होती अनेक पुस्तकांची मांदी आली. त्या इतिहासाच्या पुस्तकांमध्ये पाहिलं आणि मग दिसला तो काळ कोणता? इसवी सन सोळाशे. आदिलशाहीचं तोम माजलं होतं, निजामानं डोकं वर काढलं होतं. पृथ्वीराज चव्हाणांच्या मृत्यूनंतर अलाउद्दीन खलजी वेगानं महाराष्ट्राच्या दिशेनं सरकत होता. चार यवनी सत्ता महाराष्ट्राच्या पोलादीच्या तळावर थय थया नाचत होत्या. सगळीकडे दुःखाचा हाकार. सजीवच नाही तर निर्जीव दगडांनीही आदिलशाही मान्य केली होती. दुःख यातना याशिवाय महाराष्ट्राच्या वाट्याला काहीच नव्हतं. उभा महाराष्ट्र या अंधकारमय वातावरणात शोधत होता तो उद्याचा सुवर्ण तारा, तो उद्याचा सुवर्ण प्रकाश. आणि पाहता पाहता दिवसा ढवळ्या आया बहिणींच्या अब्रूची लक्तर पाहिली, रयतेचे हाल पाहिले आणि मासाहेब जिजाऊंच्या डोळ्यातून अश्रू उघडले आणि शिवाई समोर मासाहेब नतमस्तक झाल्या आणि मासाहेबांच्या मुखातून बोल उमटले, हे अंबिके रणचंडिकाय वरदाने वरदान दे, उन्मत्तै सिंहासने चिरफाड न्यामज पुत्र दे. आणि पाहता पाहता फाल्गुन महिना, शिशिर ऋतू, हस्त नक्षत्रावर पृथ्वीचे वैभव व्यक्त करणारे आठही ग्रह अनुकूल असताना एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तेवीस बाळ राजे जन्माला आले.
शिवनेरीवर शुभ जन्मला राजांचा अधिपती, सर्व राजांचा अधिपती, दैवत छत्रपती नमुचे दैवत छत्रपती, दैवत छत्रपती नमुचे दैवत छत्रपती, दैवत छत्रपती नमुचे दैवत छत्रपती, दैवत छत्रपती नमुचे दैवत छत्रपती.
अधिपती सर्व राजांचा अधिपती पती पती शिवबाचे मावळे आम्ही, नाही आम्हा कुणाची भीती.
शिवबाचे मावळे आम्ही, आम्हा नाही कुणाची भीती, शिवबाचे मावळे आम्ही, नाही आम्हा कुणाची भीती. आई शिवाई आई जिजाई, आशीर्वाद हा पाठी, आशीर्वाद पाठी.
आई आई आशीर्वाद हा पाठी
दैवत छत्रपती नामुचे, दैवत छत्रपती, दैवत छत्रपती नामुचे, दैवत छत्रपती, दैवत छत्रपती नामुचे,
छत्रपती दैवत छत्रपती.
पती नामुचे, दैवत छत्रपती.
महाराष्ट्राच्या मातीला आनंदाचा उधाण आलं आणि पाहता पाहता सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यांमध्ये बाळराजे आकार घेऊ लागले. मासाहेबांच्या विचारांचा गंध येऊ लागला. पण याच काळात जणू काही मुंबई जुन्नरची माती, जुन्नर आंबेगाव नाशिक प्रांतावरती दुष्काळाचं सावट आलं आणि महाराष्ट्र दुष्काळात होरपळू लागला. शिवाईच्या टोकाऱ्या अर्थानं शिवनेरीच्या टोकावरून बाळराजांनी पाहिलं आणि शेतकऱ्याचे हाल पाहिले आणि मासाहेबांना राजे उत्तरले, मासाहेब हे लोक कोण आहेत? हा तर बळीराजा आहे राजे. बळीराजा? राजा? राजा काय असा असतो? शोभा, काही काळापूर्वी या शेतकऱ्यांचं राज्य होतं रे, त्याला बळीराज्य म्हटलं जायचं. पण वामनानं त्याच्या डोक्यावर पाय ठेवला तेव्हापासून रयत पोरकी राज. अहो नाही मासाहेब नाही, हा तान्या हा तान्या आहे. तसा पाच वर्षांचा बाळ राजा तारदिशी उभा राहिला, दोन्ही मुठी आवळल्या, तशा मासाहेब उद्गारल्या, यांना कोणीच वाली नाही राजे. आकाशातून वीज कडकडावी असा बाल कडाडला, नाही मासाहेब नाही, मी मिळवेन ते राज्य, मी घडवेन ते बळीराज्य, मी होईन तो राजा. आणि पाहता पाहता लोककल्याणकारी स्वराज्याची चुणूक माझ्या राजानं वयाच्या पाचव्या वर्षी दाखवले. आणि पाहता पाहता एक एक मावळा राजांच्या सोबतीला येऊ लागला. जणू काही राजे आपल्या मावळ्यांना समजावून सांगत होते, अरे क्यों मरते हो बेवफा सनम के लिए, दो गज जमीन भी नहीं मिलेगी तुम्हें दफनाने के लिए, मरना है तो मर अपने देश वतन स्वराज के लिए, हसीना भी दुपट्टा फाड़ देगी तेरे कफन के लिए. आणि पाहता पाहता मावळ्यांची चिरेबंद फौज तयार झाली. आणि वयाच्या तेराव्या वर्षी रोहिडेश्वरावर शपथ झाली आणि चौदाव्या वर्षी तोरण्यानं तोरण बांधलं. पण पाहता पाहता तिकडे आदिलशाहीला बातमी कळाली आणि औरंगजेबाच्या पायाखालची वाळू सरकू लागले. आणि पहिला पाठवला तो फते खा. आतापर्यंत सह्याद्रीचा इतिहास होता आणि यवन आले की आमचे मावळे माघारी पळायचे. पाहता पाहता रयत घराच्या कड्या लावून बसायची. पण पहिल्यांदा असा पर्वकाळ होता, फते खान महाराष्ट्राच्या मातीवर चाल करून आला आणि ऐंशी वर्षाच्या बाजीच्या मनात स्वराज्याच्या मुहूर्तमेढीचा पंचवीस वर्षाचा जुनून संचारला आणि पाठीला पाय लावून फते खान माघारी पळाला. पण आता खऱ्या अर्थानं औरंगजेब एक एक धाडत होता, एक एक यवन येत होता, पाहता पाहता स्वराज्यावर घाला घालण्याचा प्रयत्न करत होता आणि माघारी परतत होता. शेवटी सगळे प्रयत्न निष्प्रभ ठरल्यावर औरंगजेबाने शेवटी पाठवला अकराळ विक्राळ महाकाय देहाचा अफजल खान.
आणि महाराष्ट्राच्या रौद्राला खिंडीत पकडायला अफजल खान चाल करून आला. अरे हरे झेंडे का सपना लिया, आया था अफजल इस माती में, छत्रपति ने घुसा दिया था भगवा उसके छाती पे. आणि अफजल कोसळला, पण अफजल जसा कोसळला तसा औरंगजेब संतापला. अरे दख्खन का शिवा आना चाहिए सिकंजा में, आना चाहिए, क्योंकि आणि पाहता पाहता तो आपल्या हुजरांना सांगत होता, अरे हा शिवा स्वतःसाठी लढत नाही, अरे त्याचं राज्य ते केवढंस, पण ते काबीज व्हायला हवं ते यासाठी. हा स्वतःसाठी लढत नाही, गोरगरीब रयतेसाठी लढतोय. आणि यांनी जर स्वाभिमानाची टाकलेली तिडीक हिंदुस्थानच्या मातीत गेली तर दिल्लीचं तख्तही कोसळलं जाईल. म्हणून दख्खन का चूहा आना चाहिए सिकंजे में, चाहिए मुझे वो दख्खन का चूहा आना चाहिए सिकंजा में. आणि त्याच वेळी सिद्धी उतरला, काहीच काळजी करू नका हुजूर, आता निघतो आणि खऱ्या अर्थानं शिवा घेऊन येतो. अरे आये तो जिंदा नहीं तो मुर्दा, मगर शिवा चाहिए. आणि पाहता पाहता सत्तर हजाराची फौज घेऊन सिद्धी निघाला. अरे तोफा बारूद बजदियात अफाट. आणि त्याच वेळी बातमी हेरा मार्फत आली, शिवाजी राजे कुठे? तर शिवाजी पन्हाळ्यावर. पावसाळ्याचे दिवस येतील. पाहता पाहता राजे पन्हाळ्यावर सगळी सोय लावायला आलेले. सिद्धीला बातमी कळाली आणि वेगानं चिडचिड करत पाहता पाहता यवनी सैन्य निघालं पन्हाळ्याच्या दिशेनं. आणि रात्रीच्या झोपेमध्ये जणू काही व्यक्ती झोपलेला असावा आणि विषारी अजगराने त्याला गारुड घालावं असं पन्हाळ्याच्या भोवती पाहता पाहता सिद्धीच्या सैन्यानं गारुड घातलं आणि पाहता पाहता राजा जेरबंदच झाला. पण राजे विचार करते झाले, अरे सिद्धीनं कितीही बेहमात या ठिकाणी जरी सैन्य लावलं असेल, कितीही यवन असतील, पण माझा सह्याद्री कमी नाही. ज्यावेळेस सह्याद्रीला तुफान येईल, पावसाळा सुरू होईल आणि ढगांची ढगफुटी होईल, तेव्हा सै खऱ्या अर्थानं सिद्धी मागं निघेल. पण सिद्धी काही कमी नव्हता. सिद्धी भला चिवट आणि चावट असता चिवट असताना पाहता पाहता सिद्धीच्या मनात विचारांचं काहूर पेटलं. अरे काही झालं तरी आता माघारी फिरायचं नाही. दिवसामागून दिवस जात होते, पावसाळ्याचे दिवस आले, तो जो पाऊस कोसळू लागला, पण सिद्धी हटला नाही. शेवटी दोन तीन महिन्याचा काळ गेला आणि मासाहेब जिजाऊंना बातमी कळाली, आता आता स्वतःला निघावं लागेल, आता या बांगड्यांना सुद्धा रणमर्दाने मर्दगटी बळ मिळवावं लागेल. आणि पाहता पाहता नेताजी तोपर्यंत आलाच होता. आणि नेताजींना पाहिलं, मासाहेब तुमच्या हातात तलवारजी, तुमच्या हातात तलवारजी. तसं मासाहेब जिजाऊ उतरले, अरे स्वराज्याला मनगट कमी पडत असतील तर आता बांगड्यांचं बळ सुद्धा पुढे घ्यावं लागेल. आणि नेताजींना मासाहेबांच्या पायावर डोकं ठेवलं, नाही मासाहेब, नाही मासाहेब, मासाहेब तुम्ही फक्त राजाच्या मासाहेब नाही मासाहेब, तुम्ही या खऱ्या अर्थानं नेताजीच्या सुद्धा आई आहात आणि आपल्या आईला पुढं करणं या नेताजीला शोभणार नाही. मासाहेब, मासाहेब काळजी करू नका बरं, हा नेताजी श्वासापर्यंत लढेल, शेवटच्या श्वासाची कुर्बानी देईल, पण राजांना माघारी घेऊन येईल. आणि पाहता पाहता सिद्धी बाबा सिद्धी हिलाला सोबतीला घेतलं आणि नेताजी निघाला. पण सिद्धीकडे साठ हजाराची फौज, तोफा बारूद बजदेत अफाट. आणि गुडघ्याभर चिखलामध्ये चिखल तुडवत नेताजी पुढे आला. सिद्धी पाहता पाहता सिद्धीचं सैन्य पुढे आलं आणि नेताजीला शेवटी माघारी परतावं लागलं. आणि एवढं चित्र पाहिलं आणि मग राजांनी विचार केला, प्रत्येक लढाया कधी शक्तीच्या बळावर नाही, कधी कधी युक्तीची जोड देऊनही लढाया खेळल्या जातील. मग काय करावं? आणि बाजी सोबतीला असताना राजांचा विचारचक्र सुरू होतं आणि तेवढ्यात बाजी आला. राजांना उतरला, राजे राज इथून बाहेर पडायला हवं जे. आणि राजे उतरले, तोच विचार करतोय बाजी आम्ही, पण करावं काय बाजी, इथून बाहेर पडावं कसं? आणि बाजी उतरला, राज आता गनिमी डाव टाकावं लागेल जी. अरे गनिमी डाव, पण काय करावं? राज तुमचं प्रतिबिंब सिद्धिक पाठवलं तर, आणि आपण मागच्या माचीवरून निघालो तर? आणि राजे उतरले, यासाठी काय तुम्हाला आठवत नाही भाई राज, तो नेतापूरचा शिवा आलाय आपल्याकडे. अहो तो शिवा तुमच्यासाठी जीव द्यायला तयार आहे आणि तो तिकडे आहे ना, त्याला बोलावणं धाडलं तर धावत पळत येईल बघा. अहो राज तुमच्या अंतकरणात तुम्हाला सांगतो जे, अहो राज तुमच्यासाठी इथं मरायला आणि मारायला आम्ही कव्हाचा जीव तळ हातावर घेऊन बसलोय जी, काळजी करू नका राज. आणि राजे उतरले, नाही बाजी, स्वराज्य यासाठी उभं नाही राहत राज. अहो बाजी, माझ्याच माणसांना मृत्यूच्या खाईत लोटून हा शिवा माघारी जाणं शिवाच्या रक्ताला भोसले घराण्याला शोभणार नाही. नाही नाही, अरे मी मृत्यूला सामोरं जाईल पण माझ्यासाठी मी कुणाला नाही जाऊ देणार ना. तसा बाजीच्या डोळ्यात पाणी आलं. नाही राज, नाही राज, असं बोलून आम्हाला परक करू नका राज. अहो खऱ्या अर्थानं काय सांगावं, अहो कसला आनंद आमच्या जीवनात राहिला होता राज. अहो आमच्या घरी मांडव जरी सजला ना राज, तर आया बहिणींच्या आबरूची लक्तर मात्र मांडवासारखी उधळून जायची राज. राज अहो राजा, आमच्या आया बहिणींना हातात हिरवा चुडा घालायची परवानगी नव्हती राज. अहो राजा, रात्रंदिवस कष्ट करून शेती पिकवायचं, पण यवनांची टोळ झाला आली की सगळं घेऊन जायचं. अहो राज तुम्ही उभा राहिला, तुमच्या हातात तलवार आली म्हणून तरी स्वराज्य अबाधित आहे राज. राज राज अहो लाख मेले तरी चालतील, पण लाखांचा पोशिंदा राजा शुभा आता जगायला हवं राज, जगायला हवं. आणि शिवाला बातमी धाडली. पाहता पाहता शिवा आला आणि शिवाने जसं राजांकडे पाहिलं, राजांनी शिवाकडे पाहिलं आणि राजे उतरले, शिवा अरे आज तुला निरखून पाहताना मन प्रसन्न झालं रे, साक्षात माझं प्रतिबिंब, मला आरशात पाहण्याची गरज नाही, साक्षात तू दिसतोयस मला समोर, जणू काय शिवाजी राजा. आणि तसं राजांना शिवा उतरला, म्हणजे राज राज ओळखलं नव, तुमच्यासारखा दिसतोय नव. आणि त्याच वेळी राजे उतरले, हो रे माझ्यासारखा दिसतो, पण जर माझी वस्त्र परिधान केली तर हुबेहूब शिवाजी राजा दिसन बघा म्या. आणि मग पाहतोयस काय? आणि तसा शिवा आत गेला. पाहता पाहता राजांची वस्त्र परिधान केली आणि मिशीला पिळे देत बाहेर आला. राजांची नजर गेली आणि राजे पाहत राहिले, शिवा हुबेहूब आमचं प्रतिबिंब पाहतोय शिवा, अरे काय तो सृष्टीचा निसर्गाचा चमत्कार शिवा, हुबेहूब तू. अरे तुझं माझ्या जरा समोर उभं केलं तर हे बाजी बी ओळखायचा नाही आपल्याला. म्हणजे तसा शिवा उतरला, म्हणजे राज डाव साधला जाईल की तो सिद्धी बी मला ओळखायचा नाही ना व.
आणि एवढे शब्द ऐकल्याने राजे शांत झाले. शिवा, अरे बाजीत आणि माझ्याच बोलणं झालं, पण तुला कसं कळलं, तुला कसं कळलं? अरे माझं रूप देऊन मी तुला सिद्धीच्या भेटीला पाठवतोय, कळलं कसं? आणि तसा शिवा उत्तरला, राज आठ महिन्यापासून तुमच्या संग आहे, तुमच्या हृदयाचं ठोकं बी जाणता हा शिवा, आणि शिवाला कळायचं नाही होय. आणि राजांचे अलगद जवळ आले. अरे डोईचा जिरेटोप काढला, शिवाच्या मस्तकावर ठेवला आणि राजांच्या डोळ्यातून अश्रू उगळला. तसा शिवा राजांच्या पायाजवळ आला, राजांनी उचलला आणि गळ्याला घेतला. जणू काही सख्या भावाच्या अनंत वर्षाने भेट व्हावी अशी शिवाला कडकडून मिठी मारून माझा राजा धाई बुकलून रडू लागला. याचं कारणही असं होतं, राजांनाही माहीत होतं शिवा सिद्धीच्या भेटीला गेला तर मागं येणारच नाही. आणि शिवालाही माहीत होतं आज राजांची गळा भेट घेतली नाही तर पुन्हा पुढच्या जन्मात त्यासाठी यावं लागेल. कारण दोघांनाही माहीत होतं मृत्यू निश्चित आहे, पण त्या मृत्यूपेक्षाही स्वराज्यासाठी मरतोय हे भाग्य मोठं होतं. आणि एक एक मावळा स्वराज्याला असा मिळालाय म्हणून स्वराज्य घडलंय. आणि पाहता पाहता चाल आखले गेले. बाजीसोबत निवडक दीडशे मावळे होते. मागच्या माचीवरून निघायचं, पाहता पाहता विशाळगड काबीज करायचा बेत ठरला. आणि इकडं प्रति शिवाजी होऊन शिवा काशीदानं निघायचं. सिद्धीपर्यंत बातमी गेली, शिवाजी राजा भेटीला येतोय. सिद्धी आनंदला, पाहता पाहता उतरला. अरे आ गया आ गया आ गया दक्खन का चूहा शिकंजा में, अब दिखाएंगे उसे, अल्लाह ताला के मेहरबानी हो गई, रहमत कर कर दी खुदा तूने, आ गया आ गया शिवा आ गया. आणि पाहता पाहता सैन्याला बातमी कळाली. आणि तीन महिने चार महिन्यापासून दलदलीत असणारं सैन्य आता शिवा येतोय म्हणून खऱ्या अर्थानं आनंदून गेला. आणि पाहता पाहता वेढा ढिला पडला. पण राजांना मागच्या माचीवरून जाणं एवढं सोपं नव्हतं. तीनशे चाळीस तीनशे पन्नास फुटाची जणू काही खाई, आणि त्या खाईवरून एकच निसरटा मार्ग, वरून पाऊल कोसळतोय. आणि एक पाऊल जरी सटकलं, पाहता पाहता मृत्यूला मिगार मिठी. पण मृत्यूच्या जबड्यात आणि चाकळ्यामध्ये हात घालूनच स्वराज्य वाढलंय आणि माझ्या राजानं ते वाढवलंय. पाहता पाहता बाजी करवी राजे निघाले आणि दुसऱ्या बाजूला शिवाची पालखी भोवायांनी उचलली आणि पाहता पाहता खाली निघाले. सिद्धीपर्यंत सिद्धीनं शामियाना उभारला. शिवाजी राजे भेटीला येतात, शामियाना सज्ज झाला. आणि त्या क्षणाला पाहता पाहता शिवाची पालखी खाली ठेवली, भोई बाजूला झाले आणि तसा सिद्धी उतरला. आइये राजे. आणि पाहता पाहता शिवा उतरला. शिवा सिद्धीच्या सोबतीनं चालू लागला. कैसे है राजे, आप कैसे हो, इतना समय लगा दिया, पहिले आते तो अच्छा होता. आणि राजाने फक्त स्मित केलं, प्रति शिवाजीने स्मित केलं आणि पाहता पाहता एक एक पाऊल पडू लागलं. पण जसं शामियानात पाऊल पडत होतं, दुसऱ्या बाजूला दोन डोळे संशयित मात्र शिवाकडे नजर राखून होते. आणि पाहता पाहता त्या शामियानात प्रवेश करणार तेच दोन्ही डोळे बोलले, हुजूर हुजूर ये शिवाजी नहीं हो सकता. एवढा शब्द ऐकला आणि सिद्धीच्या तळपायाच्या मस्तकात गेले, म्यानातली तलवार निघाली, सापदिशी वार करती झाली, रक्तात जलकांड्या त्यांचा हौदोस पेटला. जणू काही पाहता पाहता अरे शिवाचं रक्त मातीत मिसळलं, जणू मातीतून उजळलेला उजळला सुद्धा सांगत होता, अरे होय मीच आहे शिवाजी. पुन्हा सिद्धीनं विचारलं, का फेर सच बता सच बता तू ही है शिवाजी? अरे होय मीच आहे शिवाजी. आणि पुन्हा दुसरा तिसरा चौथा वार झाला, जणू काही गुळाच्या ढेपीला मुंग्या ढसाव्या असा वारांची बौछार होत राहिली. रक्ताळला शिवा.
आणि सिद्धीनं पुन्हा विचारलं, कैसे कह सकते हो तू ही है शिवाजी, सच बता सच बता. अरे वय मीच आहे शिवाजी. मग मात्र सिद्धीची नजर फिरली. फाजल खा कोण होता तो? फाजल खा म्हणजे अफजल खानाचा मुलगा. आणि सिद्धीने विचारलं, कैसे कह सकते हो फाजल, हे शिवाजी नहीं हो सकता. आणि त्याचा फाजल उतरला, हुजूर मैंने देखा है, मी पाहिलंय खऱ्या अर्थानं माझ्या वडिलांच्या म्हणजे अफजल खानाच्या वधाच्या वेळेस, आणि त्यावेळी कृष्णाजी भास्करचा वार झाला होता. हे जर खरे शिवाजी असतील तर यांच्या डोईवरती आता वाराची खून पाहिजे. आणि पाहता पाहता सिद्धीच्या तलवारीचं टोक पुढं आलं. पहिल्या घावात पाहता पाहता जिरटोक बाजूला झाला. डोक्यावर पाहिलं, वाराची खून नव्हती. अरे शिवा सापडला. पाहता पाहता सिद्धीच्या तळपायाच्या मस्तकात गेली आणि पुढचा तिसरा चौथा पाचवा पाहता पाहता वारांची बौछार होऊ लागली. जणू काही रक्ताचा महापूर उसळला. आणि शेवटी तलवार आली गर्दनीवर. सब सच बता सच बता तू ही है शिवाजी. आणि शिवा उतरला, अरे वय किती वेळा सांगू रे, किती वेळा सांगू, अरे म्याच आहे शिवाजी. फक्त एक गोष्ट सांगतो ऐक, अरे जन्माला मी जरी शिवाजी राजा म्हणून आलो नसलो ना, माझ्या राजानं मला हे आज भाग्य दिलंय रे, म्हणून तर इथं शिवाजी राजा म्हणून मरतोय. हे भाग्य काही कमी आहे वय, हे भाग्य काही कमी होय. अरे तुझ्यासारखे कितीतरी कुत्री गिधाडं येतील रे, पण माझी छाती जर तुला फोडता येत नसेल, गेलेल्या राजाची माझी पाठ काय धरशील, सोडून देखो. आणि पाहता पाहता सिद्धीचा उभा वार झाला आणि मस्तक कोसळलं. शिवा कोसळला, शिवा मातीत गेला, पण मातीत नाही गेला. अरे या मातीसाठी स्वतःच्या प्राणांची आहुती देऊन गेला. पण इकडे मात्र सिद्धीचं सैन्य गाफील होतं. सिद्धीनं हुशारत केली आणि पाहता पाहता जशी इशारत झाली सैन्य निघालं. आता घोडखिंड पार करायची होती. पावसाळ्याचे दिवस होते, गोड्या गुडघ्यांपर्यंत पाणी होतं आणि वेगानं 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 सिद्धीचं सैन्य पुढे जात होतं. पण त्याच वेळी चुणूक लागली. बाजीला कळालं मागून यवन येतात. तसं पाहता पाहता भोईने पालखी खाली ठेवली आणि राजे बाहेर आले. बाजी उतरला, राज राज आता मला तुमच्या संगती येता यायचं नाही बघा, मागून यवनांचं पायदळ आलं या, गोरदळ बी आलं या, आता इथं थांबून उपयोग नाही राज, तुम्ही निघावं तुम्ही निघावं, विशाळगड काबीज करावा राज. आणि राजांच्या डोळ्यातून अश्रू उघडले. नाही रे बाजी, यासाठी स्वराज्याचं स्वप्न नाही पाहत मी. अरे माझा एक एक मावळा मृत्यूला मगरमिठी मारून मी विशाळगडाकडे जावं, नाही रे नाही रे, माझ्याकडून हे होणं नाही. तसंच बाजीनं खऱ्या अर्थानं राजांचा हात घट्ट पकडला आणि बाजी उतरला, राज पुन्हा एकदा हात जोडून सांगतो जी, अहो तुमची गरज आहे हो, तुम्ही असाल तर माझ्या आया बहिणींच्या कपाळावरचं कुंकू शाबूत राहील राज, तुम्ही असाल तर शेतकऱ्याच्या शेतातलं विठू माऊलीसारखं कांदा मुळा भाजीसारखं असणार पीक आबाधित राहील राज. राज तुम्ही असाल तर खऱ्या अर्थानं सह्याद्रीचा भगवा अभेद्य राहील राज. राजा निघावा जे. आणि शेवटी मावळ्यांचा एकच गलका झाला. राजांकडून वचन घेतलं आणि राजे विशाळगडाकडे निघा. राज काळजी करू नका, या बाजीचा एक हात एक पाय एक धडका आहे, पण जोपर्यंत एक केस जोपर्यंत साबूत आहे ना तोपर्यंत सिद्धीचा एक सैन्य बी पुढे यायचं नाही बघा, काळजी करू नका. आणि पाहता पाहता राजे पुढे निघाले आणि यवनी सैन्य बाजीवर तुटून पडलं. अरे बाजीच्या खऱ्या अर्थानं तलवारीचा हुंकार असा होता, ढालीवर ढाल कोसळत राहिली, तलवारीवर तलवार पडत राहिली, यातनांचा कल्लोळ उडाला. पाहता पाहता हर महादेवच्या वातावरणात आवाज गोंगाटून निघाला, जणू काही स्वराज्याचा अग्निकुंड आता घोड नदी घोड खिंडीमध्ये उफाळून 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 वरती आला. आणि पाहता पाहता यवनांच्या तलवारींचे घाव बाजीवर होत राहिले. हात तुटले बाजी अखंड, पाय तुटले बाजी अखंड, अरे शेवटी शिर तुटलं तरी मात्र राहिलेल्या धडानं बाजी लढत राहिला तोपर्यंत जोपर्यंत विशाळ गडावरून तोफेचा आवाज येत नाही. अरे शेवटी आवाज जेव्हा तोफेचा निघाला, बाजीनं राहिलेला उन्हापुरा देह सोडला. कशासाठी, कुणासाठी? या तळपत्या भगव्याच्या अस्मितेसाठी. अरे होय, तो तोच भगवा जो त्रेतायुगात प्रभू रामचंद्रांनी आपल्या खांद्यावर घेऊन धर्माला मूर्त रूप दिलं, तो तोच भगवा जो भगवान श्रीकृष्णांनी खांद्यावर घेऊन धर्माला मूर्त आणि सत्य रूप दिलं, तो तोच भगवा जो माझ्या ज्ञानोबा तुकोबारायांनी खांद्यावर घेऊन वारकरी संप्रदायाचं बीज रवलं, आणि तो तोच भगवा माझ्या शिवरायांनी मावळ्यांनी खांद्यावर घेऊन देवाला हर्ष वाटावा असं कार्य केलं. आणि तोच भगवा खऱ्या अर्थानं वाघबीळचे आपण सर्व रणमर्द तरुण मावळे आपल्या खांद्यावर यथार्थपणे घेऊन एवढी सुंदर पंढरी अवतीर्ण करत आहात. एकदा तरुणाईसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. अधिकचा वेळ झालेला आहे.